नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार आठशे सत्तर रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार दोनशे पंच्याण्णव रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार आठशे रुपये. पुढील पीक आहे मका. कमीत कमी दर आहेत दोन हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार तीनशे रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत नऊ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार दोनशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार एकशे दहा रुपये. पुढील पीक आहे धने. कमीत कमी दर आहेत चार हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार चारशे रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे चाळीस रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.